मी म्हटलं <laughs> ते काही काही लोक असतात सर्व पक्षी मग ते सर्व पक्षी असलं सगळेच म्हणतात विलास काहीतरी आम्ही काय आम्ही घेतलाच ना निर्णय आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत तो आजही मानतो परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होत म्हणून आपण त्या ठिकाणी केलं परंतु ताळ्यात मळ्या ताळ्यात मळ्या ताळ्यात मळ्या मग ते काहीच कळत नाही तसं होऊन देऊ नका ताळ्यात मळ्यात न राहिलेला अड्णा कुठे गेला त्याच्यामध्ये मी अधिक न बोलता खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत परंतु मी माझे आता दौरे पण महाराष्ट्रात वाढवणार मी काल सांगितलं की आता मी अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्याच्यामुळे मला तिथलं काम इतकं ते दिवस राहिलेलं नाहीये आता मी तीन निम्मा आठवडा तिथं घालवणार आहे आणि निम्मा आठवडा महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये पिंपरी मध्ये पण येईल पुण्यामध्ये पण येईल सगळ्याच गोष्टी आपण मिळून मिसळून त्या ठिकाणी करू परंतु हे सगळं करत असताना प्रत्येक लोकप्रतिनिधीने वैयक्तिक स्वार्थ हा त्या ठिकाणी आपला कुणाचाच माझ्या सकट राहता कामा नये अशा पद्धतीनं आपण सगळेजण पुढं जाण्याचं काम करू अशी मी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो पुन्हा एकदा सर्व पक्षीय सत्काराचा कार्यक्रम आज जो झाला आणि त्यांना सर्वांनी मनापासून साथ दिली त्याबद्दल सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांचं कार्यकर्त्यांचं प्रतिष्ठित नागरिकांचा आणि माझ्या जबाबदार सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो पुढच्या वाटचालीच्या करता अण्णा बनसोडेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र